नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे बाहीची कटिंग, जी अतिशय सोपी, तुम्हाला डोळे झाकून सुद्धा कोणत्याही मापाच्या बाहीची कटिंग करता येईल, कोणत्याही बाहीला आकार देता येईल. कसा आकार द्यायचा आज आपण बघूया आणि व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग तुमचा जास्त वेळ नाही घेत आपण अशी छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. हे बघा, आपण बाहीची घडी घेतली आहे साडेसात इंचाची आणि बाहीची उंची घेतली आपण सव्वा सहा इंचाची. आता काय करायचं, ही आपण घडी घेतली तर वरती आपल्याला मोजायचं आहे दीड इंच. हे बघा, याप्रमाणे वरती आपल्याला हा दीड इंच मोजायचा आहे. इथून खाली आपल्याला तीन अडीच वर आपल्याला हा पॉईंट टाकायचा आहे. इथून आपल्याला घ्यायचं आहे पावणे दोन इंच मध्ये याप्रमाणे. आता काय करायचं, आपला दंडघेर आहे पाच इंचाचा आणि त्याच्यात आपण मार्जिन मिळवणार आहे दीड इंच. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. हे बघा, इथपर्यंत आपला कॉमन आकार आहे. आता आपण बाहीला आकार कसा द्यायचा हे बघूया. हे बघा, हे डायरेक्ट ह्या कोण्यामधून तर ह्या पावणे दोन इंचाच्या ह्या रेषेपर्यंत आपण ही सरळ रेष मारून घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला हा दीड इंच आपण जो मोजलाय तिथून आपल्याला हा द्यायचा आहे बाहीला आकार. हे बघा, असा आपण हा आकार दिला. हा आकार दिल्यानंतर आपल्याला हा आकार घ्यायचा आहे कट करून. बघा, हा आकार आपण आता कट करून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे. हे बघा, हा आकार आपण कट करून घेतला. त्याच्यानंतर काय करायचं आहे, हा वरचा जो कपडा आहे तो आपल्याला असा सरकून घ्यायचा आहे. पण त्याच्या आधी इथे काय करायचं आहे, आपल्याला सव्वा इंच अंतर मोजून घ्यायचं. हे बघा, हे सव्वा इंच अंतर आपण मोजून घेतलं आणि त्याच्याजवळ हे बाहीचं हे दुसऱ्या वरच्या पदरचं आपण हे टोक ठेवलं आणि ही आपण केली घडी. आणि नंतर आपल्याला याच्या कडेकडेने अशी हे बघा हे करायचं आहे, आपल्याला मार्किंग करायची आहे आणि हा हा आकार घ्यायचा आपल्याला कट करून. ह्याप्रमाणे आपण हा आकार कट करून घेऊ. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपली बाहीची कटिंग झाली. ही पुढची बाजू आणि ही मागची बाजू. बघा, अशी घडी करून तुम्हाला मी दाखवते. छान अशी आपण बाहीची कटिंग केली. इकडनं पण दाखवते. एकदम सोप्या पद्धतीने मैत्रिणींना आपण बाहीची कटिंग केली. बघा, हा आपला आकार आलेला आहे.
आकार आलेला आहे, इतका आपण कट करून घेतलाय. तर जास्त आपल्याला टेन्शन न घेता बाहीचा आकार कसा द्यायचा हे अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला समजून सांगते. बघा आपण काय केलंय, बाहीची घडी घेतलेली साधारण साडेसात इंचाची बाहीची आपण घडी घेतली आणि उंची घेतलेली आपण सहा इंचाची किंवा सव्वा सहा इंच. तुम्ही कोणत्याही मापाची बाहीची घडी घेऊ शकता, तुम्हाला जे माप हवं आहे ते. पण काय करायचं, इथे आपण दीड इंच हा मोजून घेतला, इथे आपण अडीच इंच मोजून घेतला कट करण्यासाठी आणि ह्या कोपऱ्यातून ह्या इथे दीड इंचमध्ये घेऊन आणि आपण ही तिरपी रेष मारून घेतली आणि पहिले ह्या दीड इंचापासून ह्या याच्यापर्यंत आपण हा आकार दिला आणि त्याच्यानंतर आपण इथे मोजलंय सव्वा इंच अंतर. हे बघा खालच्या पदरला आपण सव्वा इंच अंतर मोजून आणि हा वरचा पदर त्या सव्वा इंचाच्या तिथे ठेवून अशी आपण घडी मारली आणि आपण हा आकार दिला. बघा मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की ट्राय करून बघा, बाहीची कटिंग करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मैत्रिणींनो, आज आपण अगदी सोप्या पद्धतीमध्ये बाहीला आकार कसा द्यायचा हे आपण बघितलंय. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.